श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर बघा, श्रावण महिन्यात संपण्या अगोदर आपल्याला शिवपिंडीवर अतिशय महत्त्वाची अशी वस्तू अर्पण करायची आहे. मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, ती 1000% पूर्ण होणार म्हणजे होणारच, असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी बघा, हा उपाय करताना मात्र गुप्तपणे करा, म्हणजे कोणालाही सांगून करू नका, शांततेत करा, जेणेकरून आपण जो काही उपाय करतो त्याची कोणाला नजर नको लागायला. बघा, आपल्या आयुष्यात अडकलेली कामं असतात, सतत आपल्या जीवनामध्ये काहीतरी संकटं चालू असतात. या उपायानं तुमचं नशीब नक्कीच सोन्यासारखं चमकल. बघा, श्रावणात एक विशिष्ट दिवशी विशिष्ट पद्धतीने जर आपण ही काळी मिरी वाहिली तर स्वतः महादेव पार्वतीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. मात्र बघा, हा उपाय आपल्याला श्रावण महिन्यात संपण्या अगोदर करायचा आहे. उद्या जरी केला तुम्ही तरी देखील चालेल, कारण की उद्या श्रावण महिन्यातील प्रदोष आहे. आता श्रावण महिना आणि महादेवाची सेवा अतिशय प्रिय महिना मानला जातो हा भोलेनाथाचा. या महिन्यात देवाधिदेव महादेवाचे पूजा केल्यास आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. दर सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक केला जातो. दूध, बेलपत्र, धतुरा, गंगाजल या सर्व गोष्टी त्यांना खूप प्रिय आहेत. महादेव हा असा देव आहे जो वैराग्याचा प्रतीक आहे. त्याला गाजावाजा नको, मोठ्या मूर्ती नको, फक्त आपली भोळी भक्ती हवी. पंचामृताने अभिषेक, बेलपानार्पण, तुपाचा दिवा लावणं ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहेत. पण त्याच्याही पलीकडं एक असा हा उपाय आहे की तो अजून आपल्याला माहीत नाही. आता काळी मिरी म्हणजे काय, तर त्याचं आध्यात्मिक आणि शास्त्रात देखील महत्त्व आहे. एक औषधी देखील आहे ती, आयुर्वेदात देखील बघा महत्त्व आहे, शरीरातील दोष नष्ट करते. आता आध्यात्मिक दृष्टिकोनातून म्हणताल तर काळी मिरी ही तामसिक शक्तींना नियंत्रित करणारी आहे. काळी मिरी उष्ण आहे, शरीराच्या ऊर्जेला जागृत करते. योगी लोक ध्यान करताना काही वेळा काळी मिरी सेवन करतात, ज्यामुळे एकाग्रता वाढते आणि आपल्यातली नकारात्मकता, जवळपासची नकारात्मकता दूरच राहते. शिव म्हणजे नाशक, तो तामसिक गोष्टीचा नाश करणारा, म्हणून काळी मिरी ही त्याला वाहण्यामागे अर्थ आहे. महादेव आणि काळी मिरी या जोडणीमागचं रहस्य, सगळेच गोड, थंड, शांत वस्तू देवाला वाहतात, पण महादेवाला काळी मिरी का बरं वाहतात असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल.
महादेव हा भीषण आहे. काळ, तामस, भस्म, अघोरी, तांडव यांचा तो अधिपती आहे. त्याला जे साधारण देव स्वीकारत नाहीत ते प्रिय आहेत. धतुरा, भस्म, बेल आणि काळी मिरी ही घरातील तामसिक शक्ती दूर करण्यासाठी वापरली जाते. ती शिवलिंगावर वाहिल्याने महादेव त्या शक्तीचा नाश करतो. काळ्या मिरीच्या उपायामुळे आपल्यात कोणते बदल घडून येतील बरं? तर बघा, आता धनप्राप्ती होते. आपल्या जीवनातील समजा आपण हाती घेतलेलं काम जे निर्विघ्नपणे पार पडत नाही, काहीतरी समस्या येतात, त्या नक्कीच समस्या दूर होतील. आपले काम निर्विघ्नपणे पार पडतील, मानसिक शांतता लाभेल, नकारात्मकता दूर होईल. कुठे तुम्हाला समजा नजरबाधा, भूतबाधा असेल ती देखील दूर होईल. कुणाच्या जीवनामध्ये विवाहासाठी अडथळे येत असतील ते देखील दूर होतील. आता कोणत्या दिवशी आणि कशी काळी मिरी व्हायची तर बघा, श्रावण सोमवार तर सगळ्यात उत्कृष्ट आहे. मग श्रावण सोमवार, प्रदोष, श्रावण शुक्ल पंचमी, अष्टमी, त्रयोदशी या कोणत्याही दिवशी तुम्ही वाहू शकता. सूर्योदयाच्या आधी काळी मिरी 7, 9 किंवा 11 दाणे घ्या आणि एखाद्या वस्त्रामध्ये गुंडाळा आणि शिवलिंगावर ठेवताना म्हणा, ओम नमः शिवाय कालरूपाय मृंडाय नम. मग शांतपणे नमस्कार करून परत या, मागे वळून पाहू नका. काळी मिरी वाहताना टाळाव्यात त्या चुका देखील आपण बघूयात. बघा, फुटलेली किंवा आपण कुठं वापरलेली काळी मिरी वापरू नका. अगदी भोलेनाथाच्या पिंडीवर व्हायची तर आपण विकत आणली तर हरकत नाही. बघा, पूजा करताना शांत बसा. स्त्रियांनी मासिक अडचण असेल तर हा उपाय करू नका. अगदी हा उपाय घरातील पुरुषांनी केला, तुमचे समजदार समजा त्यांना कळेल ही पूजा करायची, अशी जर तुमची मुलं असतील तर त्या मुलांनी जरी हा उपाय केला तरी देखील चालतो. काळी मिरी वापरली आणि यमराज स्वतः मागे हटलेत बघा. त्यामुळे महादेव प्रसन्न झाला आणि त्यांना अमरत्व दिलं. आजही या गोष्टीचा संदर्भ नाथपंथात मिळतो. काळी मिरीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक देखील फायदे आहेत. शरीरातील वात, कफ दोष दूर करते, निगेटिव्ह एनर्जी दूर करते, घरात शांतता आणते, थंड आई जागृत करण्यात मदत करते, उग्र शक्तीपासून संरक्षण मिळतं. असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर बघा, स्त्रियांनी काळी मिरी वाहू शकतात का? हो, नक्कीच वाहू शकतात, पण पवित्र मनाने, विश्वासाने आणि आपली तितकी श्रद्धा देखील पाहिजे. उगं कुठंतरी ऐकले म्हणून करूच नका आणि कधीच कोणताच उपाय असा करत जाऊ नका. काळ्या कपड्याऐवजी तुम्ही साधा पोशाख घाला. मासिक धर्म असेल तर या वेळेत हा उपाय करू नका. आता बघा, राशीनुसार देखील काळी मिरीचा उपयोग आहे. मेष, सिंह, धनु 9 मिरी, वृषभ, कन्या, मकर 7 मिरी आणि काळं तीळ, मिथुन, तुला, कुंभ मिरी कापुराचा तुकडा घ्या. कर्क, वृश्चिक, मीननी देखील मिरी, थोडं दूध घ्या. काळी मिरी वाहण्यासाठी 5 लक्षणं तुमच्यात आहेत का बघा.
सतत रात्रभर वाईट स्वप्न पडतात का? तुमच्या म्हणजे कोणतंही काम चालू केलं त्यात अडचणी येतात का? घरात वादविवाद होतात का? कुठेतरी मनात एक सतत भीती असते का? थकवा, आळस, हे सगळे लक्षणे नकारात्मकतेचे आहेत. तर बघा, मग उशीर कशाला करताय? मग आजच करा ना हा उपाय काळी मिरी वाहण्याचा. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल येतील. श्रावण महिन्यातील श्रावण नक्षत्र असलेल्या सोमवारी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी काळी मिरी वाहणं म्हणजे अमृतासमान आहे. तर बघा, काळी मिरी हा एक मसाला नाही तर एक औषधी आहे, आयुर्वेदिक आहे आणि त्यामध्ये एक देवी शक्ती देखील आहे. म्हणून न चुकता न विसरता एक वेळेस जेवण केलं नाही तरी देखील चालेल, पण हा उपाय श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा नक्कीच करा. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच असे अनमोल बदल घडून येतील की तुम्हाला म्हणजे खरंच आश्चर्य वाटेल. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.